आपल्याकडे नॉस्टेल्जियावर चालणारे भरपूर चित्रपट असतात, कारण त्याचा फायदा कसा असतो ना की तो हमखास कमाईचा एक मार्ग असतो. दुर्दैव असा की आजचा चित्रपट सुद्धा त्यांच्यातलाच आहे, म्हणजेच नॉस्टेल्जिया फॅक्टरवर चालणार आणि त्या चित्रपटाचं नाव आहे पुन्हा एकदा साडेमाडे तीन. आणि आज आपण या चित्रपटावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. तो मित्रांनो शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब मला खूप मोठी आशा देऊन जातं चांगलं कंटेंट बनवण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रवींद्र. मी या चित्रपटाच्या ट्रेलर व्ह्यूमध्येच बोललो होतो की ज्या अर्थी आपल्याला इन्फ्लुएन्सर दिसतात म्हणजे चित्रपटात काहीतरी गडबड आहे आणि एक्झॅक्टली तसंच झाला. मला नाही माहिती कोणाचा निर्णय होता इन्फ्लुएन्सर्स लोकांना घ्यायचा, पण तो निर्णय खरंच खूप वाईट होता. चित्रपट कुठल्याच बाबतीत सिरियस नाही, भरकटलेली कथा, कमकुवत लिखाण आणि सुमार दर्जाचं दिग्दर्शन या सगळ्याचा कुठेच चित्रपटात मेळ लागत नाही. चित्रपटाचं लिखाण बरोबर नाही, योग्य ते संवाद नाही आणि मेन म्हणजे काय की चित्रपटाचा जो इम्पॅक्ट वाटायला पाहिजे ना तो पूर्ण चित्रपटभर कुठेच जाणवत नाही. आणि हो, चित्रपट बघताना सतत तुम्हाला गोलमाल अगेन या चित्रपटाची आठवण येईल. कॉमेडी जो या चित्रपटाचा मेन सेलिंग पॉईंट आहे, चित्रपट हा तिथेच लॅक करतो. तसेच चित्रपटाची कॉमेडी कुठेच कन्व्हिन्सिंग वाटत नाही, जेवढे तेवढे मकरंद अनासपुरे यांचे पंचेस जरा फार लँड करतात. आता रिंकू राजगुरूच्या पात्राबद्दल बोलायचं झालं तर तिचं लिखाण सगळ्यात कमकुवत आहे. कारण काय होतं ना की ती ज्या ज्या वेळेला येते ना त्या त्या वेळेला आपल्याला कळून जातं की ती पुढे काय प्लॅनने आलेली किंवा काय प्लॅनिंगने आलेली. त्यामुळे त्या पात्रासोबत जे काही घडलंय त्या बाबतीत उत्सुकता आपल्याला बिलकुल लागून राहत नाही. पूर्ण चित्रपटभर आपल्याला माहिती असतं की हिच्यासोबत काय झाले आणि ही काय करणार आहे. जर आपण अमृता खानविलकर आणि हिच्यात कंपॅरिझन केलं तर अमृता खानविलकर कधी उजवी ठरेल. हिचं पात्र एवढं कमकुवत आहे आणि कमजोर पद्धतीने लिहिलं गेलंय. चित्रपटातल्या पात्रांचं लिखाण कमकुवत असल्याने आपण कुठल्याच पात्राशी कनेक्ट होऊ शकत नाही. की ज्या काही तीन पात्रांसोबत आपण कनेक्ट होतो तो आपला नॉस्टेल्जिया असतो, त्यामुळे आपण त्यांच्याशी कनेक्ट होतो. इतरत्र बघितलं तर आपण कुठल्याही पात्राशी कनेक्ट होत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे काय की स्टोरी ही एवढी प्रेडिक्टेबल आहे, एवढी प्रेडिक्टेबल आहे की पहिल्या सीनला तुम्ही प्रेडिक्ट करून घ्याल की शेवटच्या सीनला काय होणार आहे. ही इतकी सिंपल आणि साधी आणि एकदम बिलकुल मेहनत न घेतलेली स्टोरी आहे. आता पहिल्या चित्रपटातल्या गाण्यांबद्दल बोलायचं झालं तर कसले भारी भारी गाणे होते. म्हणजे मला ते एक स्पेशली गाणं आठवतं, ते म्हणजे एक अंधाऱ्याची रात धुंद बरसात आली अवचित माझ्या दारी. अक्षरशः ते गाणं आजही डोक्यात आहे आणि मी बऱ्याच वेळा कधी ना कधी ऐकतो. पण या चित्रपटात तसल्या प्रकारचे गाणे काही गाणं हा प्रकारच नाही आहे. तर चित्रपटाला हॉरर टच देण्याचा प्रयत्न केला. आता मला एक गोष्ट कळत नाही की चित्रपट बघताना बरेचसे सीन असे होते, दोन तीन सीन ज्या ठिकाणी मला खरंच जेन्युअनली भीती वाटली. आता ती भीती कशामुळे होती मला ते कळू शकलं नाही. मेन म्हणजे चित्रपटगृहात मी एकटा चित्रपट बघत होतो म्हणून ती भीती होती की चित्रपटामध्ये त्या सीनचा इम्पॅक्ट तेवढा होता ते मला कळू शकलं नाही. मला हे बोलायला खरं तर वाईट वाटते, पण अशा प्रकारे अजून एक फ्रँचायझी वेस्ट गेलेली आहे. आता परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो सगळ्यांचे कामं चांगले, पण विशेष करून कोणाचं काम आवडलं असेल तर ते होते मकरंद अनासपुरे, कारण त्यांचे प्रत्येक पंच आणि प्रत्येक डायलॉग हा लँड करत होता व्यवस्थित पद्धतीने. त्यासोबतच आपण जर बघितलं अशोक सराफ, भरत जाधव आणि रिंकू राजगुरू तर यांनी सुद्धा चांगले कामं केले, वाईट कामं केलेले नाही आहेत, सगळ्यांनी चांगलं कामं केलं. आणि विशेष करून अजून एक कोणी लक्षात राहून जात असेल तर ते होता सिद्धार्थ जाधव, ज्याचा शेवटी एक ॲग्रेसिव्ह परफॉर्मन्स दाखवलेला आहे, तो तुमच्या कदाचित लक्षात राहू शकतो. तर मित्रांनो, चित्रपट हा खरंच ॲव्हरेज झालेला आहे, त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला चित्रपट बघायचा आहे की नाही हे तुमच्यावरती. या चित्रपटाला मी पाचपैकी अडीच स्टार देईल. तर मित्रांनो, हा होता माझा पुन्हा एकदा साडेमाडे तीन या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना होतात त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंट करायला विसरू नका. आणि सोबतच जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सगळ्यात आधी आवर्जून सबस्क्राईब करा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.